इंद्रायणी नदीपुलाला आठ कोटी मंजूर झाल्याचा दावा, संजय राऊतांनी फक्त ऐंशी हजारांचं पत्र दाखवलं. म्हणाले, एकतर मंत्र्याने झोपेत सही केली किंवा जनतेला मूर्ख बनवलं जात आहे. पुणे जिल्ह्यातील मावळ तहसीलमधील कुंडमाळा गावाजवळ रविवारी दुपारी इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला. घटनास्थळी या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला आहे, तर अठरा जण जखमी झाले आहेत. एन डी आर एफच्या पथकाने एकावन्न जणांना वाचवलेलं आहे. काही लोक अजूनही बेपत्ता आहेत. कुंडमाळा दुर्घटनेतील मृतांची नावे चंद्रकांत गुणाजी साठले, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार वानवडी हडपसर, रोहित सुधीर माने वय वर्ष एकतीस, विहान रोहित माने वय वर्ष पाच, दोघे राहणार प्रेमलोक पार्क चिंचवड, चेतन अन्नाप्पा चावरे वय वर्ष तेवीस, राहणार इंद्रायणी कॉलनी तळेगाव दाभाडे, मूळ राहणार नसलापूर, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव असे आहेत. आणि दरम्यान जीर्ण झालेला पूल कोसळल्यानंतर पुलाच्या स्थितीवरून प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. पूल कोसळल्यानंतर आता हा पूल बांधण्यात येणार होता, त्यासाठी आठ कोटींचा निधी मंजूर करण्यात आल्याचा दावा सरकारकडून करण्यात येतो आहे. मात्र आता शिवसेना खासदार संजय राऊत यांनी तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे पत्र सोशल मीडियावर पोस्ट केले. त्यामध्ये दुरुस्तीसाठी अवघ्या ऐंशी हजारांची तरतूद करण्यात आल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी हल्लाबोल केला आहे.
की हा जो कुंडमाळा भाग आहे मावळमधला, त्यातल्या इंद्रायणी नदीवरचा एक पूल कोसळला, वाहून गेला, जुना पूल होता. आणि नक्की किती लोक मृत पावलेत याच्याविषयी खरा आकडा अद्याप बाहेर आलेला नाही. लोक वाहून गेले. त्या पुलावर शंभर पेक्षा जास्त लोक पर्यटक तिथे उपस्थित होते आणि तो पूल कोसळला आणि किमान पन्नास लोक वाहून गेले. काही लोक सापडले, काही लोकांना वाचवलं. पाच ते सहा मृतदेह मिळालेले आहेत. विकासाच्या गोष्टी करताना आपण आमच्याशिवाय कोणी विकास करू शकत नाही. माझा प्रश्न अजित पवारांना सुद्धा आहे. त्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय ajitpawar आहेत अनेक वर्ष, आणि आपण त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याबद्दल त्यांना गर्व आहे आणि अहंकार सुद्धा आहे की मी आणि पुणे जिल्हा हे कोणी वेगळं करू शकत नाही. मग कालच्या दुर्घटनेची जबाबदारी अजितदादा पवार पालकमंत्री म्हणून आपण घेणार आहात का की झटकून टाकणार आहात? कारण तुम्हाला मी काल काहीतरी एक पाहिलं, एका पत्रकाराला दम देत होते, त्यांना सगळंच माहीत असतं. मग त्यांना हा पूल जुना झालाय आणि त्या ठिकाणी आपला आमदार आहे सुनील शेळके नावाचा, ज्याला घेऊन ते फिरत असतात.
ज्याच्या निवडणुकीवरती कोट्यावधी रुपये खर्च झालेले आहेत, कोट्यावधी, पण एक दोन कोटीचा पूल गेल्या अनेक वर्षामध्ये पालकमंत्री उभा करू शकले नाहीत. पालकमंत्री अशा लहान सहान कामात झोपलेले असतात आणि ही मोठी बिल्डरांची कामं, मेट्रोची कामं, मोठ्या ठेकेदारांची कामं यात पालकमंत्री जागे असतात, बाकी झोपलेले असतात. काल जे बळी गेले त्याला जबाबदार कोण? कोण जबाबदार कोण? हे अजितदादा पवारांनी सांगायला पाहिजे. आणि सरकार, इंटरेस्टिंग पत्र माझ्यासमोर आहे, अकरा जुलै दोन हजार चोवीस, रवींद्र चव्हाण, सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री, त्यांनी हे जे काम आहे कुंडमळा रस्ता बरं का एकतीस आणि इंद्रायणी नदीवर जोड रस्त्यासह मोठ्या पुलाचे बांधकाम करणे, तालुका मावळ, जिल्हा पुणे, अशा कामाला मंजुरी दिली रवींद्र चव्हाण यांनी. आणि हे त्यांनी कोणाला कळवलेलं आहे? रवींद्र भेगडे, अध्यक्ष भाजप मावळ तालुका, त्यांच्या सहीचं पत्र आहे. मंत्री सही करताना सुद्धा किती नॉन सिरियस असतात, झोपून असतात. अशा आठ कोटीचं काम आहे असं मी ऐकलं, पण पत्रावर सही आहे ऐंशी हजार. हे पहा, म्हणजे आपण कोणत्या कागदावर सही करतो आहोत, म्हणजे किती गांभीर्य आहे अशा काम. ऐंशी हजाराच्या पत्रावर रवींद्र चव्हाण यांनी केलेली सही आहे, आपण पाहू शकता. म्हणून मी अनेकांना आकडा दाखवला, माझं तर काय चष्म्याचा नंबर बदललेला नाही ना. एक मंत्री सही करतोय इंद्रायणी नदीच्या पुलावर बांधकाम करण्यासाठी, तो कुंभ कुंडमळ्याचा रस्ता करण्यासाठी आणि तो पूल बांधण्यासाठी किमान दहा ते पंधरा कोटीची गरज असते. पण पीएने पत्र टाईप केलं, कोणाला तरी खुश करायचंय, पत्र द्यायचं आहे, चला तुमचं काम मंजूर केलं, ऐंशी हजार. पाहू शकता आपण. येताना मी काही माझ्या पत्रकार मित्रांना आकडा दाखवला, माझं काय चुकतंय का? ऐंशी हजाराचं पत्र रवींद्र चव्हाण देतात इंद्रायणी नदीवरच्या पुलासाठी, आणि भाजपचे मावळचे प्रांताध्यक्ष जे आहेत कोणी तिकडले, ते हसत हसत घेऊन जाऊन दाखवतात. काल तो पूल कोसळला, लोक वाहून गेले, लोक मेले.
हे या सरकारचं, मंत्र्यांचं आणि भाजपा पुढाऱ्यांचं जनतेच्या प्रती असलेलं प्रेम. अजितदादा पवार कालपासून काय बोलल्याचं मी पाहिलं नाही. एरवी मोठ्या मोठ्यानं तावा तावानं बोलत असतात, हा बोलत असतात. जबाबदारी नाही का पालकमंत्र्यांची? कुठे फिरताय तुम्ही पुणे शहराच्या बाहेर? काय करतायत तुमचे आमदार? सुनील शेळके त्या भागाचे आमदार आहेत. अजितदादांना शरद पवारांपासून तोडून देणारे जे काय आमदार होते त्याच्यात ते वरचे आमदार आहेत. पवार साहेबांच्या तिकिटावर निवडून आले ते आणि मग अजित पवारांबरोबर गेले, तेच ते आमदार मला वाटतं. पण आपल्या मतदारसंघामध्ये काय चाललंय, काय धोकादायक बांधकामं होत आहेत, काय विकास करायचा त्याच्याविषयी कुठेही काही आपल्याकडे आमचे राज्याचे मुख्यमंत्री हा आदेश दिले चौकशीचे. खरं म्हणजे तुमची चौकशी केली पाहिजे, मुख्यमंत्री काय करतायत तुमची चौकशी केली पाहिजे. तुम्ही आल्यापासून राज्यामध्ये जी दुर्घटनाची मालिका सुरू आहे, हा भ्रष्टाचारांच्या मालिका सुरू आहेत, हे कालचे बळी हे भ्रष्टाचाराचे आणि बेफिकिरीचे बळी.